नमस्कार, सुमन्स मॅजिकमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सुरळीच्या वड्या. सुरळीच्या वड्या कशा बनवायच्या आणि ते पण साध्या सोप्या पद्धतीने. भाज्यांपासून ह्या सुरळीच्या वड्या मी बनवलेल्या आहे. 3 कलरच्या सुरळीच्या वड्या बनवलेल्या आहेत, त्या पण खूप सोप्या पद्धतीने. तर त्याकरता व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बरेच लोक याला खांडवी सुद्धा म्हणतात, गुजरातीमध्ये खांडवी याला म्हणतात. तर त्यासाठी आपल्याला इथे ओलं नारळ लागणार आहे. तर ओलं नारळ बरेच लोक खाऊन घेतात. तर इथे मी त्यामागचा काळा भाग काढून मिक्सरला बारीक तुकडे करून असा बारीक दळून घेतला आहे आणि त्यामध्ये 1 वाटी बारीक चिरून कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर आणि नारळ आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला खवता येत नसेल तर असं दळून घेतलं तरीही चालतं. 1 चमचा मोठा तेल घेतलेला आहे, तर त्याचा आपल्याला तडका करून घ्यायचा आहे. 1 चमचा मोहरी टाकलेली आहे. 2 हिरव्या मिरच्या आहे ना मिक्सरला अशा क्रश करून घ्यायच्या बारीक, खूप बारीक पण नाही आणि खूप जाड पण नाही. चिमूटभर आपल्याला हळद टाकायची आहे कलरसाठी, चिमूटभर हिंग टाकून घ्यायचा आहे. असा कडकडीत आपल्याला हा तडका करून घ्यायचा आहे. आणि जे आपण मिश्रण बनवलेलं आहे ना सारण, त्यावर आपल्याला हा तडका टाकून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हा तडका टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ खूप जास्त पण टाकायचं नाही, खूप थोडंसं असं चिमूटभर मीठ टाकायचं आणि हे मिश्रण आहे ना व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून तो तडका सर्व नारळ आणि कोथिंबीरीला लागला पाहिजे. ही सर्व तयारी आपल्याला वड्या करायच्या आधीच करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला ह्या वाटीप्रमाणे सर्व साहित्य घ्यायचं आहे. तर त्याच वाटीप्रमाणे मी 2 वाट्या पालक घेतलेले आहे. म्हणजे पालक आपल्याला दळून दही घालून दळून घेतले आहे 2 वाट्या. 2 वाट्या ताक घेतलेला आहे आणि 2 वाट्या मी बीटाचा ज्यूस घेतलेला आहे, त्यामध्ये सुद्धा ताक टाकलेला आहे. या तिन्ही साहित्यात आपल्याला ताक टाकून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला छान असा आंबटपणा येईल. तर असं ह्या वाटीप्रमाणे आपल्याला योग्य प्रमाण घ्यायचं आहे. तर बघा 1 वाटी आपल्याला हे चण्याचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि 2 वाट्या हे ताक आहे ना ते घ्यायचं आहे. हे एकदम योग्य प्रमाण आहे. तर कलरसाठी मी इथे चिमूटभर हळद टाकली आहे. तुमच्याकडे कलर असेल तर तो सुद्धा तुम्ही टाकू शकता. थोडंसं चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे यामध्ये. आता थोडं थोडं करून आपल्याला ताक टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाही. एकदम जर टाकलं तर पिठामध्ये गुठळ्या राहतात ना, त्या पटकन मोडल्या जात नाही, म्हणून थोडं थोडं करून टाकायचं. आणि हे मिश्रण आहे ना आपल्याला गॅसवर ठेवायच्या आधीच करून घ्यायचं आहे. गॅसवर ठेवल्यानंतर करायचं नाही, असं पातळ मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर पूर्ण मी यामध्ये ताक टाकून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं आपल्याला हे मिश्रण हवं आहे. आता आपण ही कढई आहे ना गॅसवर ठेवून घेऊ.
आणि कमी गॅसवरच आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या पण होणार नाही आणि जास्त खाली पण लागणार नाही. म्हणून कमी गॅसवरच आपल्याला हे कंटिन्यू असं हलवत राहायचं आहे. 4 ते 5 मिनिटं लागतात आपल्याला हे मिश्रण शिजायला. आता हे मिश्रण एकजीव झाल्यानंतर आपल्याला एक फक्त मिनिटभर एक वाफ देऊन घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता एक वाफ दिलेली आहे. आपलं मिश्रण छान असं शिजलेलं आहे. असं कढईपासून सुटलं पाहिजे, म्हणजे आपलं मिश्रण शिजलं आहे असं समजायचं. आणि आता हे जे मिश्रण शिजलेलं मिश्रण आहे ना, लगेचच आपल्याला प्लेटीत पण आधीच आपल्याला करून ठेवायचं आहे तयारी प्लेटींची. आणि त्या प्लेटींवर आपल्याला एक एक चमचा आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. पटकन ही प्रोसेस जी आहे ना ती खूप फास्ट करायची आहे. गरम असतानाच आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे, कारण हे थंड झाल्यानंतर पसरल्या जात नाही आणि मग सुरळीच्या वड्या सुद्धा जाड होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही अशा कुठल्याही प्लॅस्टिकच्या प्लेटवर किंवा स्टीलच्या प्लेटवर कशावरही तुम्ही हे पसरवू शकता, किंवा एखादे लाकडी पोळपाट असतो ना, मार्बलचा पोळपाट असतो, कुठल्याही याच्यावर तुम्ही हे पसरवू शकता. जितकं शक्य होईल तितकं पातळ पसरवून घ्या, म्हणजे सुरळीच्या वड्या पण छान अशा पातळ होतात. खूप जाड करायच्या नाही, त्या खायला सुद्धा चांगल्या लागत नाही. बरेच लोक अगदी ट्रान्सपरंट सुद्धा करतात. जेवढं तुम्ही पसरवाल ना झटपट तेवढ्या तुमच्या सुरळीच्या वड्या अगदी पातळ होतात. अशा पद्धतीने ह्या सर्व प्लेटवर आपल्याला जेवढं मिश्रण आहे तेवढ्या अशा टाकून घ्यायच्या आहे. तर बघा माझ्या ह्या 3 प्लेट अशा सुरळीच्या वड्याची प्लेट झालेली आहे. आता याला थंड करायला ठेवू. आता दुसरं मिश्रण आपण तशाच पद्धतीने करून घ्यायचं आहे. आता आपण इथे बीटचं करून घ्यायचं आहे. तशीच प्रोसेस आहे, काही वेगळी नाहीये. ते पण आपल्याला खालीच असं टाकून हे घ्यायचं आहे. यामध्ये सुद्धा थोडंसं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं. प्रत्येक याच्यात आपल्याला मीठ टाकायचं आहे, नाहीतर सुरळीच्या वड्या ह्या चांगल्या लागणार नाही. आणि त्यानंतर गॅसवर आपल्याला पुन्हा तीच प्रोसेस करायची आहे. 4 ते 5 मिनिटं शिजवून घ्यायचं आणि 1 मिनिटभर वाफ देऊन घ्यायची. तर तुम्ही बघू शकता बीटचा तर कलर खूपच सुंदर आलेला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही वेगवेगळ्या भाज्यांच्या वड्या केल्या ना तर त्याचप्रमाणे मुलांच्या पोटात अशा भाज्या जाऊ शकतात. मुलांना आवडत नाही ना भाज्या खायला, म्हणून अशा वेगळ्या प्रकारे तुम्ही अशा त्यांना वड्या बनवून देऊ शकता किंवा दुसरंही काही बनवून देऊ शकता असं भाज्या घालून. बऱ्याच मुलांना बीट आणि पालक बिलकुल आवडत नाही, तर मी बीटचे आधी पुऱ्या सुद्धा तुम्हाला करून दाखवलेल्या आहे. बीटचे मी पापड बनवलेले आहे. ह्या सगळ्या रेसिपी तुम्हाला रेसिपी व्हिडिओच्या खाली सर्व रेसिपीची लिंक देणार आहे, त्या तुम्ही बघू शकता. आता तिसरी जो कलर आहे तो आपला हिरवा कलर म्हणजे पालकचा कलर, अगदी नॅचरल कलर आहे. तर कलर सुद्धा खूप सुंदर आलेला आहे. तर ही सुद्धा प्रोसेस आपल्याला त्याचप्रमाणे करायची आहे. कंटिन्यू असा हलवून घ्यायचा आहे, गाठी मोडून घ्यायच्या आहे पिठाच्या. तर इथे तुम्ही चण्याच्या ऐवजी तांदळाच्या सुद्धा पिठाचा वापर करू शकता. बरेच लोक तांदळाच्या पण बनवतात.
हे पण आपल्याला पीठ 4 ते 5 मिनिटं शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता आपलं पीठ अशा पद्धतीने आपण शिजवून घेतलं आहे आणि 1 मिनिटभर वाफ देऊन घ्यायची आहे आपल्याला. आणि ते सुद्धा ह्याच पद्धतीने आपल्याला प्लेटवर टाकून पातळ असं पसरवून घ्यायचं आहे. सर्व माझ्या ह्या प्लेटी आहे ना 3-3 प्लेटी झालेल्या आहे. फक्त पसरवताना घाई करायची, जास्त हे वेळ लावायचा नाही, नाहीतर जाड होतात. आता हे जे मिश्रण आपण सारण बनवलं होतं ना त्यामध्ये आपल्याला एक लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला पुन्हा एक तडका करायचा आहे. थोडासा हिंग टाकायचा, मोहरी टाकायची आणि जे आपण ह्या प्लेटमध्ये ज्या वड्या पसरवलेल्या आहे ना त्यावर आपल्याला हे तडका आहे ना तो टाकून घ्यायचा आहे. अशा 3 आपल्याला तडके यासाठी लागणार आहे, म्हणून वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला हे तडके बनवून घ्यायचे आहे. सर्व मिश्रणावर असा हा तडका टाकून घ्यायचा आहे, त्यामुळे वड्या पण पटकन निघतात आणि खायला तर खूपच छान लागतात. अशा प्रकारे सुरीने त्याला काप देऊन घ्यायचे आहे. तुम्हाला छोटे मोठे कसेही तुम्ही देऊ शकतात. तर सुरळीची वडी अशी काढता आली पाहिजे या पद्धतीने. आता यावर जे खोबऱ्याचं आपण सारण बनवलं होतं ना ते टाकून घेऊ. थोडं थोडं करून टाकून घ्यायचं, एक सारखं टाकून घ्यायचं म्हणजे वडी छान काढल्या जाते. तर बघा सर्व प्रकारे मी असं मिश्रणावर हे सारण टाकून घेतलेलं आहे. दिसायला तर खूपच सुंदर आणि भन्नाट दिसत आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण मी यावर टाकून घेतलेलं आहे. आता आपण या सुरळीच्या वड्या आहे ना बघा अशा कशा बांधायच्या मी तुम्हाला दाखव. अगदी घट्ट बांधायच्या, अशी त्याच्या एक एक आपल्याला वडी करून घ्यायची आहे. आणि बघू शकता तुम्ही किती पटकन निघतात ह्या वड्या सुद्धा खूप झटपट निघतात. अशाच पद्धतीने आपण आता या सर्व वड्या आपण काढून घेऊ. असे रोल करून काढायचे, खूप छान दिसतात. जर तुमच्याकडे नारळ नसेल, तुम्हाला घाई असेल तर तुम्ही अशा सुद्धा प्लेन सुद्धा बनवू शकता. तर जे गुजराती लोक असतात ना तर त्यांच्या बऱ्याच लोकांच्या प्लेन असतात. आता त्यावर पुन्हा एक तडका करून घेऊ. एक छोटा चमचा मी तेल घेतलेला आहे, 1 चमचा मोहरी टाकायची, थोडासा आपल्याला यामध्ये हिंग सुद्धा टाकून घ्यायचा आहे. आणि हे तडका आहे ना तो आपण सुरळीच्या वड्या केल्या आहे ना त्यावर थोडा थोडा टाकून घ्यायचा. तर हा ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकला तरी चालेल, पण मला व्हिडिओ दाखवायचा होता म्हणून त्यासाठी मी टाकून घेतला. दिसायलाही सुंदर दिसतो आणि खायला तर खूपच छान लागतो. अशा प्रकारे तुम्ही ह्या सुरळीच्या वड्या नक्की करून बघा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि वरती जी बेल आयकॉन आहे ना ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. Next रेसिपीसाठी कमेंट करा. धन्यवाद.